बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचे तालुकानिहाय सुरू होत असलेल्या नोंदणी कार्यालयात काम करण्यासाठी नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या सुशिक्षित बेरोजगार पाल्यांना अथवा पत्नीला त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी कामात किंवा मानधन तत्वावर नोकरीत समावेश करून घेण्यात यावा. भाजप पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक यांना बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळात कामगार पुरवण्यासाठी तसेच विविध कल्याणकारी योजनांचे लाभ पुरवण्यासाठी ठेका देण्यात येऊ नये. याचबरोबर भाजप पक्षाचे कार्यकर्ते यांना कल्याणकारी मंडळात काम करण्यासाठी कुठल्याही खाजगी कंपनीच्या माध्यमातून नियुक्ती करण्यात येऊ नये, केल्यास बंद पाडू. संजय कांबळे, संपर्क प्रमुख, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन, महाराष्ट्र राज्य, सांगली यांची मागणी.
मुजावर साहेब यांना निवेदन देण्यात आलेले आहे. या निवेदनामध्ये आमच्या प्रमुख दोन मागण्या अशा आहेत की कामगारांच्या कल्याणासाठी शासन नेहमी सतत धडपडत असते, परंतु खऱ्या अर्थाने कामगारांना व कामगारांच्या मुलांना कोणत्याही प्रकारचा न्याय मिळत नाही. कामगारांच्या कल्याणासाठी ही योजना राबवत असताना शासनाने काही प्रमाणात ठेका देण्याचं काम सुरू केलेलं आहे, तर तो कामगारांचा कल्याण व्हावा म्हणून इतर लोकांची भरती सुरू केलेली आहे. तर ती भरती न होता कामगारांच्या मुलांना प्राधान्याने प्रमुख देऊन त्या मुलांची भरती करण्यात यावी. मानधन तत्वावर असेल किंवा कायम तत्वावर असेल तर कामगारांची मुलंच त्या योजनेमध्ये भरती झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. याचबरोबर दुसरी मागणी म्हणजे या ठेक्यामध्ये काही पक्षाचे पदाधिकारी घुसून विशेषतः भाजपची लोक हे आपल्या हातात घेऊन ही यंत्रणा चालू पाहत आहेत, तर हे कदापि मान्य होणार नाही. तर यावर शासनाने नियंत्रण ठेवावं व या ठेक्यामध्ये सुद्धा या कामगार तत्वावर कामगारांची मुलंच घ्यावी, अशी दोन प्रमुख मागणी आज वंचित बहुजन माथाडी कामगारच्या वतीने आम्ही केलेली आहे. हे मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही लवकरात लवकर आंदोलन सुरू करू आणि श्रमिक, कष्टकरी व या बांधकाम कामगारांसाठी लढणारी एकच संघटना सध्या सांगलीमध्ये प्रमुखाने हा विषय घेत आहे आणि माननीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून आम्ही हा विषय असाच पुढे महाराष्ट्र मंत्रालयापर्यंत रेटून नेऊ.